आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 मध्ये रचिन रवींद्रने बांगलादेशविरुद्ध शानदार शतक झळकावून रेकॉर्ड बुकमध्ये आपले नाव नोंदवले. रचिनने बांगलादेशविरुद्ध 105 चेंडूत 12 चौकार 1 षटकारांसह 112 धावांची शतकीय खेळी केली. त्यामुळे रवींद्र वनडे विश्वचषक आणि चॅम्पियन्स ट्रॉफी या दोन्ही सामन्यांमध्ये पदार्पणात शतक झळकावणारा इतिहासातील पहिला खेळाडू ठरला आहे. या युवा खेळाडूने अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर 2023 विश्वचषकाच्या सलामीच्या सामन्यात इंग्लंडविरुद्ध शतक झळकावले होते. यानंतर आता चॅम्पियन्स ट्रॉफीतील पहिल्या सामन्यात त्याने शतक झळकावत ऐतिहासिक कामगिरीची नोंद केली. क्रिकेटच्या इतिहासात 19 खेळाडूंनी एकदिवसीय विश्वचषकात पदार्पणात शतक झळकावले आहे आणि 15 खेळाडूंनी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पदार्पणात शतक लगावले आहे. पण दोनही ट्रॉफीच्या पदार्पणात शतक झळकावणारा रचिन रवींद्र हा दोन्ही यादीतील जगातील एकमेव खेळाडू ठरला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.